हॅलो फ्रेंड्स, मी VISHAL SIR तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये. छोटासा व्हिडिओ पुन्हा एक कामाचा महत्त्वाचा की क्यूब रूट म्हणजे घनमूळ, घनमूळ कसा काढला जातो. खूप विद्यार्थ्यांना यामध्ये पण अडचण असतं, बट एकदम साधी आणि सोपी पद्धत असतं घनमूळ काढण्याची. पण तुम्हाला त्यासाठी एक ते दहा पर्यंत घन माहिती असायला पाहिजे. इकडे बाजूला लिहून दिले आहेत बघा, एक ते दहा पर्यंत घन. हे जर माहिती असतील, हे तुमच्या डोक्यात फिट असतील तर इन्स्टंट दोन सेकंदामध्ये घनमूळ काढ-, काढता येतो. कसा काढला जातो तर क्वेश्चन नंबर वन बघा, seventy nine thousand five hundred and seven, एकोणऐंशी हजार पाचशे सातचा घनमूळ किती असा प्रश्न शाब्दिक स्वरूपामध्ये पडतो. तर घनमूळ काढत असताना जी संख्या दिली असेल त्यांच्या शेवटच्या तीन अंकांची एक पेअर करायची. तुम्हाला seventy nine five zero seven तर शेवटच्या तीन अंकांची ही एक पेअर करा आणि शिल्लक असलेली ही पेअर दोन अंकी, तीन अंकी, एक अंकी, चार अंकी कुठली पण असेल तरी चालेल. आणि ही जी तीन अंकाची जी पेअर केली आहे पाचशे सातची पेअर, याच्या एकक स्थान बघा हा सात मिळत आहे, एकक स्थान सात. तर एक ते दहा पर्यंत, एक ते दहा पर्यंत कोणत्या संख्येच्या घनामध्ये एककता एकक स्थानी सात येतो तर बघा हा मिळतोय सत्तावीस मध्ये एकक स्थानी सात, सत्तावीस मध्ये एकक स्थानी सात मिळतोय आणि तो सत्तावीस कुणाचा घन आहे तर तो आहे तीनचा घन. तो कुणाचा घन आहे तीनचा. म्हणजेच या पेअरसाठी पाचशे सात या पेअरसाठी तीन हा अंक लिहिणे, तीन हा अंक. आणि त्यानंतर सेव्हन्टी नाईन एकोणऐंशी ही एक पेअर दिसत आहे, तर एक ते दहा पर्यंत, एक ते दहा पर्यंत घनामध्ये कोणत्या घनाच्या पूर्वी, कोणत्या घनाच्या पूर्वी हा सेव्हन्टी नाईन येतो तर बघा एकशे पंचवीसच्या आधी येतो, एकशे पंचवीसच्या आधी येतो तर एकशे पंचवीसच्या आधी, एकशे पंचवीसच्या आधी येतो म्हणजे तो कुणाचा घन असायला पाहिजे चारचा घन, चारचा घन एकशे पंचवीसच्या आधी येतोय म्हणजे या पेअरसाठी तुम्हाला लिहिणे आहे चार. म्हणजे तुम्हाला म्हणता येईल की ही जी संख्या आहे ही कोणत्या संख्येचा घन आहे तर ही त्रेचाळीस, फॉर्टी थ्रीच्या आधी, फोर्टी थ्रीचा घन आहे असं म्हणता येईल तुम्हाला, राईट. आता यावर आधारित प्रश्न कसे पडतात त्याला पण बघून घ्या की प्रश्न हा एकतर शाब्दिक स्वरूपामध्ये होता, हा तुम्हाला सरळ चिन्हामध्ये दिलेला आहे. चिन्हामध्ये दिला आहे म्हणजे ही जी संख्या आहे seven five three five seven one हा याचा घनमूळ किती, तर घनमूळ करण्यासाठी शेवटच्या तिघांची पेअर करा ही आणि ही शिल्लक असलेली पेअर करा. या तिघांच्या पेअरमध्ये एकक स्थानी कोण दिसतोय एक, तर कुणाच्या कोणाच्या घनाच्या एकक स्थानी एक येतो तर या एकच्या एकक स्थानी एक येतोय. म्हणजे या पेअरसाठी या पाचशे एकाहत्तर या पेअरसाठी तुमची संख्या असायला पाहिजे एक. आणि त्यानंतर सातशे त्रेपन्न, सातशे त्रेपन्न हा कोणत्या घनाच्या पूर्वी येतो बघा, सातशे त्रेपन्न तर हा एक हजाराच्या पूर्वी येतो आणि सातशे एकोणतीसच्या नंतर येतो. सातशे त्रेपन्न सातशे एकोणतीसच्या नंतर येतो आणि एक हजाराच्या पूर्वी येतोय म्हणजे या पेअरसाठी तुम्हाला संख्या घेणे आहे नऊ. म्हणजे ही जी संख्या आहे तो कुणाचा घन असायला पाहिजे तर तो एक्क्याण्णवचा घन असायला पाहिजे, म्हणजे एक्क्याण्णव तुम्हाला याला मार्क करता येईल. एकदम साधी आणि सोपी पद्धत असतं, पण तुम्हाला अप्लाय करता आली पाहिजे की प्रश्न पडतात आता असे प्रश्न पडतात असे की दोन घनमूळ काढायचे असतात आणि त्यांची बेरीज करायची असते. चला काढूया. या तिघांची एक पेअर केली तर तीन कुणाच्या घनामध्ये शेवटी येतो तीन, तर तुम्हाला इथे दिसेल की सातच्या घनामध्ये बघा सातचा घन तीनशे त्रेचाळीस, तीन एकक स्थानी कुठे मिळतोय या सातच्या घनामध्ये, म्हणजे या पेअरसाठी तुम्हाला संख्या घेणे आहे सात आणि शिल्लक आहे इकडे पन्नास, पन्नासचा एक पेअर करा, पन्नास कुणाच्या घनाच्या आधी येतो तर चौसष्टच्या आधी येतो, चौसष्टच्या आधी येतो तुमचा पन्नास चौसष्टच्या आधी, तर चौसष्टच्या आधी येणारा घन कोणता तीनचा घन सदोतीस, म्हणजे याचा घनमूळ तुम्हाला मिळेल सदोतीस, थर्टी सेवन प्लस प्लस इथे तिघांची पेअर करा, शेवटी दिसतोय पाच, पाच पाच हा एकक स्थानी पाचच्या घनामध्ये येतोय आणि पंधराच्या आधी येणारा घन, पंधराच्या आधी येणारा घन आठ, तो कुणाचा आहे दोनचा, तर दोन इथे लिहून घ्या. आणि या दोघांची बेरीज म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे आणि ते ऑप्शनमध्ये शोधणे आहे. सात आणि पाच बारा, एक शिल्लक, तीन आणि एक चार आणि दोन सहा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे सिक्स्टी टू, जे तुम्हाला ऑप्शन नंबर वन मध्ये मिळतो. घनमूळ प्रॉपरली काढा, प्रश्नाचे उत्तर घेऊन जा. खूप विद्यार्थी याला अटेम्प्टही करत नाही बरं का. जसा प्रश्न जर असा आला तर विद्यार्थी अटेम्प्टही करत नाही, तुम्हाला अटेम्प्ट करता आला पाहिजे की यांचा घनमूळ आधी काढूया आणि त्यांची बेरीज वजाबाकी जी बोलताय ती करूया. चला बघा या तिघांची एक पेअर केली तर टू, टू कुठे मिळतो एकक स्थानी आठच्या घनामध्ये, आठचा घन पाचशे बारा, पाचशे बारा मध्ये एकक स्थानी दोन मिळतोय, म्हणजे या पेअरसाठी घेऊया आठ. सहाशे एक्क्याऐंशीचा आधी येणारा घन, सहाशे एक्क्याऐंशीचा आधी येणारा घन तो मिळतोय पाचशे बारा आणि पाचशे बारा कुणाचा घन आहे तो आठचा, तर या पेअरसाठी घेऊया आठ, म्हणजे ही जी संख्या आहे तो अठ्ठ्याऐंशीचा घन असायला पाहिजे, अठ्ठ्याऐंशीचा घन. सेम प्लसचे चिन्ह आहे, प्लस घेऊया. चारशे एक्केचाळीस तिघांची एक पेअर आणि ही पाचशे एकतीसची एक पेअर करूया. या चारशे एक्केचाळीसचा एकक स्थानी आहे एक, तर एक तर एकच्या घनामध्ये शेवटी मिळतोय आणि पाचशे एकतीस याच्या पूर्वी येणारा घन तर तो मिळतोय तुम्हाला पाचशे बारा, पाचशे बारा कुणाचा घन आहे तर तो आठचा घन आहे, आठ लिहून घ्या, म्हणजे ही संख्या एक्क्याऐंशीचा घन असेल. मायनस मायनस यांचा घनमूळ काढा, या तिघांची एक पेअर करा, या तिघांची एक पेअर करा. या शेवटच्या पेअरमध्ये तुम्हाला एकक स्थानी नऊ दिसतोय, नऊ दिसतोय म्हणजे नऊच्या घनामध्ये नऊचा घन सातशे एकोणतीस, त्यामध्ये एकक स्थानी नऊ येतोय आणि सातशे चार याच्या आधी येणारा घन सातशे चारच्या आधी तुम्हाला पाचशे बारा मिळेल आणि पाचशे बारा कुणाचा आहे तो आठचा घन आहे, म्हणजे आठ इथे तयार होईल, म्हणजे एकोणनव्वदचा घन ही संख्या तयार होते, याचा घनमूळ एकोणनव्वद. यांची बेरीज आणि वजाबाकी करणे आहे बस. अठ्ठ्याऐंशी आणि एक्क्याऐंशी म्हणजे one fifty one sixty nine, one sixty nine मधून एटी नाईन मायनस करा म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर ऐंशी असायला पाहिजे. ऐंशी यांची बेरीज वजाबाकी केली तर काय मिळेल तुम्हाला उत्तर ऐंशी. एकदम साधा आणि सोप्या पद्धतीने घनमूळ काढला जातो. जर असा प्रश्न आला विनाकारण किचकटपणा तयार करू नका, सिम्पली या वेने ड्रॉ करा, प्रश्नाचे उत्तर बरोबर येईल आणि हमखास तुम्हाला या घनमुळावर प्रश्न आढळतील, राईट. तर या शॉर्ट व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you all of you, thank you.